छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आज चर्चा करतो तुमच्या सगळ्यांसोबत. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सगळेजण मजेत असाल. माझा आवाज येतोय सर्वांपर्यंत? यस, आवाज येत असेल तर. आता मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ आहे, तर तुम्ही बघू शकता खूप छान असं दृश्य आहे इथे. मुंबईला आलो होतो, म्हटलं तुमच्या सर्वांसोबत जरा चर्चा करू. अरे हा कॅमेरा कुठे गेला आपला? हा, यस, ओके. तर सगळेजण कसे मजेत आहात ना एकदम? काय करताय सगळेजण? कमेंट्समध्ये तुम्ही जरा सांगा थोडंसं. माझा आवाज सगळ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचतोय की नाही हे महत्त्वाची गोष्ट आहे. पोहोचत असावा. यस, हाय अथर्व भोसले आपल्यासोबत आहे. यस, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आवाज पोहोचत असेल तर. यस यस यस, आवाज येतोय ना माझा? Okay, hi, hello Yash, attitude boy R C B. अरे बरीच पोरं आलेली आहेत. यस, सगळ्यांना हाय हॅलो. ज्योती ओले सुद्धा आपल्यासोबत आहे, आदित्य आहे, तर बरीच आपली मित्रमंडळी आपल्यासोबत आहे. तर सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. लाईट्स वगैरे आजूबाजूला बऱ्याचशा दिसत आहेत. तर एकंदरीत सगळ्यांचा अभ्यास खूप छान चालला असेल. तर मी आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ आहे, जरा बाहेर चाललोय. तर तुम्ही बघू शकताय आजूबाजूचं वातावरण खूप छान आहे आणि लोक सुद्धा बरीचशी आहेत. जत्रा गर्दी दिसते भरपूर, गाड्या वगैरे इथून येत आहेत चांगल्या. ओके, हे बघा आजूबाजूचं. अजून मी आतमध्ये जाणार आहे आता. ॲक्च्युली जालनाला जायचं आहे मला, पण म्हटलं जाण्याच्या अगोदर तुमच्या सर्वांसोबत थोडंसं बोलून जाऊ. यस, हाय हॅलो, हा यस अतुल. तर मित्रांनो, आपण जे सिरीज चालू केलेली आहे प्रश्न तुमचा उत्तर आमचं, त्याच्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकताय. तुमचे काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या खाली सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारू शकता. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेशी रिलेटेड तुमचे काही प्रश्न असतील, काही तुमच्या अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा. यस, बाकी काय, हा बघून काही करू नका, हिंमत प्रश्न विचारा काय असेल तर. हा, हिंमतने चांगला प्रश्न विचारला, हिंमत करून प्रश्न विचारला हिंमतने. Yes, okay, yes, hello, yes Chetan, hi, Yash creation twenty eight, hello, सगळ्यांचं स्वागत आहे. काय प्रश्न असेल तर विचारू शकताय, थोडीशी चर्चा करू आज. यस, काही प्रश्न असेल तर ते. हा यस, विज्ञानची गणित, यस, विज्ञानच्या गणितावरती आपण चर्चा करू, कारण विज्ञानची जी गणितं आहेत मित्रांनो तर ती खूपच ॲक्च्युली विज्ञानची गणितं महत्त्वाची असतात आणि विज्ञानच्या गणितावर आधारित सुद्धा बऱ्याच बरेच प्रश्न आपल्याला विचारले जातात बोर्डाच्या परीक्षेला. काही प्रश्न विचारले जातात विज्ञानचे. तर विज्ञानची गणितं समजून घेण्याच्या अगोदर आपल्याला <clears throat> विज्ञानची जी सूत्र आहेत, काही महत्त्वाची जी सूत्र आहेत ती आपण समजून घेणं खूप गरजेचं आहे. कारण फॉर्म्युले जर आपल्याला नाही समजले तर गडबड होते. त्यामुळे विज्ञानच्या अगोदर आपण फॉर्म्युले जे आहेत ते नीट समजून घेऊयात.
आणि ते फॉर्म्युले, सूत्र वगैरे समजून घेतल्यानंतर ती गणितं सोडवता येतील. परंतु आपण त्यावरती स्पेशली व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामुळे काळजी करायची नाही आहे. गणिताच्या विज्ञानच्या गणितावरती सुद्धा येत्या काळामध्ये आपण व्हिडिओ बनवूयात. Yes, okay, yes yes. तर अजून काही प्रश्न असेल तर बघा. विज्ञानच्या गणितावरती अभि अयुब खान पठाणने प्रश्न विचारला होता की विज्ञानच्या गणितावरती सर तुम्ही बनवा व्हिडिओ, तर मी बनवेल नक्कीच. ओके, येस येस. अजून कोणाचा काही प्रश्न असेल तर प्लीज विचारा, नाहीतर आपण थांबूयात, कारण मी पण मला पण जायचं आहे थोडंसं, साडेनऊची गाडी आहे माझी. येस येस. गणिताला लाईव्ह येणार येणार आहेत का सर? हा, उद्यापासून मित्रांनो एक सांगतो, उद्यापासून आपण महत्त्वमापन प्रकरण जे आहे ना इयत्ता दहावी गणित भाग दोनचं, त्या प्रकरणावर रोज संध्याकाळी सात वाजता तुम्हाला व्हिडिओ दिसेल. एक प्रीमियर व्हिडिओ असेल तर रोज संध्याकाळी सात वाजता महत्त्वमापन शेवटचं जे प्रकरण आहे विज्ञ गणित भाग दोनचं, तर त्यावरती आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्ही या उद्या पण संध्याकाळी लाईव्ह या सात वाजता. ओके, येस. मराठी उपयोजित लेखन, येस, मराठी उपयोजित लेखनवरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवूयात. परीक्षेच्या एक महिना अगोदर आपण सर्व विषयांवरती गायडन्स सेशन ठेवणार आहोत, तर त्याच्या माध्यमातून आपण नक्कीच जास्तीत जास्त मुलांपर्यंत जास्तीत जास्त विषयांवरती चर्चा करूयात. ओके, आणि जास्तीत जास्त डिटेल्समध्ये ती चर्चा असणार असेल. ओके, येस. विज्ञानाचे सूत्रे पाठ करावे लागतात मित्रांनो, सूत्र आपल्याला पाठ करणं गरजेचं आहे, कारण सूत्र जर माहिती नसेल तर आपल्याला ती गणित सोडवायला जमणार नाही. Okay, English letter writing, yes, English letter writing आणि जालिंदरचा प्रश्न आहे आणि रानूचा प्रश्न आहे. जालिंदर म्हणतो इंग्लिश लेटर रायटिंगवरती, यस आपण नक्कीच बोलूयात. आणि यस, I am P प्रमेयावरती सुद्धा आपण बोलू. प्रमेय जर बघायला गेलं तर पहिल्या तीनच प्रकरणांवरती प्रमेय असतात. त्याच्यामध्ये पहिलं प्रकरण प्रमाण जे समरूपता, दुसरं प्रकरण पायथागोरसचं प्रमेय आणि तिसरं वर्तुळ, या तीनच प्रकरणावरती प्रमेय असतात. त्या व्यतिरिक्त जास्त काय प्रमेय नाही. आणि याच्यामध्ये सुद्धा काही महत्त्वाचे जवळपास सात ते आठ प्रमेय आहेत, त्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवतो मी, कारण आता काय सांगता येणार नाही, आजूबाजूला बराचसा आवाज आहे, त्यामुळे जास्त डिटेल्समध्ये मला काय सांगता येणार नाही कुठल्याही मुद्द्यांवरती. ठीक आहे. हा, यस, शाब्दिक उदाहरणं बनवता येत नाही. ओके ओके, शाब्दिक उदाहरणांवरती पण आपण व्हिडिओ बनवू. ठीक आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही लिहून कळवा. दहावी बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड कुठलेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आता मी निघतो, साडेनऊची गाडी आहे, नऊ वाजून पाच मिनिटं झाले, तर मी आता रेल्वे स्टेशनमध्ये जाऊन गाडी पकडतो. ठीक आहे, बाय सर्वांना. यस, मॅथ्सचा व्हिडिओ उद्यापासून संध्याकाळी सात वाजता. हा, yes yes yes, Ayub Khan Pathan, Prakash, okay, चार मार्काचे क्वेश्चन पण घेणार आहे. तर उद्या या संध्याकाळी सगळ्यांनी सात वाजता आपल्या यूट्यूब चॅनलवरती सात वाजता महत्त्वमापन प्रकरणाला आपण सुरुवात करूयात. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.